आता बातमी राजकीय वर्तुळातून आहे. रामदास कदम यांनी Aaditya Thackeray यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. मला काका म्हणून माझ्याकडून सगळं हिरावून घेतलंय असं विधान कदमांनी केलं. तर दुसरीकडे दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या शिरसाट यांच्या भूमिकेवरून सुद्धा रामदास कदमांनी जोरदार टीका केली. शिरसाट यांना आत्ताच का पुळका आलाय असा सवाल त्यांनी विचारलेला आहे.
त्याची अवकात काय आहे? मला काका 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 म्हणून माझं खातं सगळं समजून घेतलं. मला वाटलं माझ्या आपला कॅबिनमध्ये येतोय बाबा, येतोय बाबा, येतोय बाबा, काका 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 मिटिंग लावा, काका सचिवांना बोलवा, काका यांना बोलवा, काका त्यांना बोलवा, शिकून घेतलं आणि माझंच खातं घेऊन बसला माझ्या पाठीत खंजीर घुसवून. ही अवलाद. हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. बाळासाहेबांनी आम्हाला मोठं केलं, आम्हाला ताकद दिली, आम्हाला लढायला शिकवलं, आम्ही लढलो आणि साहेबांचा शब्द खाली पडू दिला नाही. Sanjay Shirsat इतका मोठा माणूस नाही. आम्ही 55 वर्ष घासलेत पक्षामध्ये, शिवसेनेचे नेते म्हणून शिवसेना प्रमुखांनी आमची नेमणूक केली. ते संजय शिरसाटांचं वैयक्तिक मत असेल, त्यांचं उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासाठी काय पुष्कळ काय केलं असावं कदाचित, त्यांचं इतकं प्रेम ओतू जातं आहे कदाचित, तर त्यांचं ते वैयक्तिक मत आहे, पक्षाचं मत नाही आहे. आज पाहतायत ना आपण, एकनाथ शिंदेना मुळासकट उकळून काढायचा प्रयत्न सामनामधून होतोय आज देखील. असं असताना आम्ही उद्धवचं नाव देखील समोर घेऊ शकत नाही, तर सोबत जायचा प्रश्न येत नाही कुठे.